नमस्ते शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल फार्मर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपला चॅनेल जे कोण नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी लाईक, सबस्क्राईब व शेअर करायचं आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपण जो 05234 इसाबेन आणि रोगर याचा जो आपण स्प्रे केला आहे, मागील आठवड्यामध्ये आपण त्याचा व्हिडिओ पण टाकला आहे. तर त्या रिझल्ट म्हणजे त्या स्प्रेचा रिझल्ट काय आला ते आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण 05234 प्रति लिटर 1-2 ग्रॅम, इसाबेन प्रति लिटर 1 ml आणि रोगर प्रति लिटर 1 मिली याप्रमाणे आपण घेतलेला आहे. आणि 200 लिटर पाण्यामध्ये आपण 20 गुंठे या गहू पिकावरती आपण स्प्रे केलेला आहे. तर मित्रांनो, त्याचे रिझल्ट आपण आता पाहत आहात पुढे की त्याची जी ओंबी आहे, ओंबी ती आता बघू शकताय तुम्ही गहू पिकाची कशा पद्धतीने निघालेली आहे. आता तुम्ही बघू शकता इथं मित्रांनो, आपल्या पुढे रिझल्ट आहे. ते अशा पद्धतीचे रिझल्ट आलेले आहेत की मित्रांनो बघा, ह्याच्यामध्ये आता याची फुगवण क्षमता बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये गव्हाची जी संख्या आहे ती पण आपण पाहू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो आपला प्लॉट आलेला आहे. आपण जे मागील व्हिडिओत सांगितलं आहे की 20 गुंठ्यामध्ये आपण 15 क्विंटल करणार आहोत. आपण बघूया, जे शेतकरी मित्र म्हणतायत की तुम्ही हार्वेस्टिंग दिवशी लाईव्ह व्हिडिओ करा, जर तुम्हाला हार्वेस्टिंगचा जर लाईव्ह व्हिडिओ बघायचा असेल तर मित्रांनो आपला चॅनेल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर तुम्ही पहिल्यांदा आपला चॅनेल सबस्क्राईब करा. आपण ज्या दिवशी हार्वेस्टिंग करणार आहे त्या दिवशी आपण लाईव्ह व्हिडिओ आपण या पिकाचा देणार आहोत मित्रांनो, या आपल्या प्लॉटचा. अशा पद्धतीने एकसारखा प्लॉट आलेला आहे मित्रांनो, बघू शकता आपण. आता जो आपण याची जी लागण आहे ती नोव्हेंबर महिन्यातील आहे, तुम्हाला माहितीच आहे, मागील व्हिडिओमध्ये आपण सगळ्या डिटेल्स दिलेले आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण आता हा ड्रीपवरचा प्लॉट आहे आता बघितलेला आहे. तर आपण सेम दिवशीचा आपण जो प्लॉट आहे तो पाटपाणी किंवा प्रभावी सिंचनाद्वारे केलेला आहे, त्याचा पण आपण व्हिडिओ पुढील दिवशी मतलब उद्या किंवा परवा दिवशी आपण तो अपलोड करतो आहे. शक्यतो आपण उद्याच व्हिडिओ तो अपलोड करेल की हा जो प्लॉट आहे ठिबक सिंचनद्वारे करण्यात आलेला आहे. तर आपण प्रभावी सिंचनाचा जो व्हिडिओ आहे तो उद्या आपण दाखवणार आहे की तो प्लॉट कसा आला आहे. सेम एवढाच आहे, 20 गुंठ्याचाच तो पण प्लॉट आहे आणि हा पण 20 गुंठ्याचाच आहे. तर मित्रांनो, दोन्हीत फरक काय ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. धन्यवाद.